सर तुमच्याकडे एवढ्या डिग्र्या आहेत एवढ्या डिग्र्या असून पण तुम्हाला का असं वाटतं आहे की आपण इलेक्शनला बसावं दुसरा प्रश्न असा की तुम्हाला लोकांनी मतदान का करावं पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या निमित्तानं अभिवादन करतो कारण त्यांनी जे संविधान लिहिले आता जो तुम्ही प्रश्न विचारला की तुमच्याकडे एवढं तुम्ही इलेक्शनमध्ये उतरला बाबा बाबासाहेबांना बत्तीस डिग्र्या होत्या त्यांनीसुद्धा निवडणूक लढवली त्यांचं म्हण त्यांचं असं म्हणणं आहे म्हणणं होतं की आपण शासनकर्ते जमा झाली पाहिजे त्यामुळं प्रशासनामध्ये मी शासनकर्ता होतो परंतु आता आफ्टर रिटायरमेंट दहा वर्ष मी ॲडव्होकेट म्हणून काम करतो आहे गेले पन्नास वर्ष मी समाजासाठी काम केलेलं आहे आणि मग त्याचं जे आपण काम केलेले त्याचं कुठेतरी फलित लोकांना मिळालं पाहिजे बाबासाहेबांनी सांगितले की सुशित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे त्यांचे नातू प्रकाश आंबेडकर सुद्धा तेच सांगत आहेत की सुशित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे आज आपण जर ओव्हरऑल राजकारणाचं हे पाहिलं तर क त्याला सातवी आठवी चौथी पाचवी असे हे राजकारणाचं क्वालिफिकेशन आहे मग आपण त्यामध्ये आणि ह्या मंडळींना राजकारण फक्त सया सयाजीराव हे होतात यांना राज राज राजकारणामध्ये बुल झुलवलं जातं मी सांगतो तिथं सह्या करा व्हीप काढला जातो परंतु त्यामध्ये स्वतःचं बुद्धीचा वापर करण्याचं कुठेही यांना चान्स मिळत नाही हे माझ्या ऑब्झर्वेश ऑब्झर्वेशन म्हणून मी सांगतो आणि दुसरा तुमचा प्रश्न आहे की तुम्हाला राजकारणामध्ये का उतरावं तुम्हाला लोकांनी का मतदान हां तुम्हाला लोकांनी का मतदान करावं तर, तर मी आताच सांगितलं की माझ्या ह्या दोन्ही प्रश्न उत्तर मला वाटतं मी एखाद्याच्यात दिलेले की मी जे समाजामध्ये त्यामध्ये फक्त आदिवासी नाही मी जन्माने जरी आदिवासी असलो आणि पार्टी जरी नाव नावात आदिवासी असलं तरी काँग्रेस पक्षासारखं हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि ह्या पक्षा पक्षामध्ये पक्षा निधर्मवाद बाबासाहेबांनी घटनेमध्ये जर दर लिहिलेले धर्मनिरपेक्षता सर्व पक्षांचा हा सर्व जातीधर्माचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं या यामध्ये मी मी जे काम आयुष्यभर काम केलेले आहेत विविध समाजामध्ये त्यामध्ये एस सी असेल एस टी असेल ओबीसी असेल ओपन असेल सर्व धर्मांसाठी मी काम केलेले आहे मी असं असं नाही की मी आदिवासीसाठी काम केलेले की मी बऱ्याच काम केलेलं आहे आणि विशेषतः मी सेवेत असताना कोणत्या ऐशीपासून मी नोकरीत लागून तेव्हापासून मला याची आवड आहे कारण बाबासाहेबांनी म्हटलं आहे की ज्याचं पोट भरलं आहे तो तो समाजासाठी काम करू शकतो माझं पोट भरलेलं आहे आणि म्हणून आज मला माझी दोन्ही मुलं डॉक्टर आहेत मिसेस बँक बेंक, सिनियर बँकेत मॅनेजर ते आज वकील होईल सुनबाई माझी ॲडव्होकेट आहे बाबासाहेबांचं जे तत्व आहे मी बाबासाहेबांच्या प्रिन्सिपलला मानणारा व्यक्ती आहे म्हणून मी आणि हे सर्व मी फार गरिबीतून आलेलो आहे माझ्या आईवडीलसुद्धा मजूर होते परंतु ह्या शिक्षणाच्या जोरावर मी जेव्हा नोकरीत लागलो मी पाच नोकरी बदलल्या कारण का मला बाबासाहेबांसारखं मला शिकायचं होतं आणि हे शिकता शिकता मी केलं मला असं म्हणायचं की आदिवासींची अजून बी पहिली जी अवस्था होती तशीच अवस्था आहे तुम्ही त्यांच्यासाठी काय योजना केलेल्या तुम्ही माझा जर जाहीरनामा पाहिला कोणी पक्षा जर जाहीरनामा पाहिला तर विशेष आदिवासीसाठी तुम्ही तुम्ही आज प्रश्न विचारला की आदिवासी समाज आजही अर्ध आर्द नग्न अर्ध भुकी अर्ध भुकेलेला असा या अवस्थेत आज आहे ज्या घटनेने ज्या मूलभूत सुविधा दिलेल्या आहेत कर्तव्य दिलेले आहेत त्याचं कुठंही पालन केलं जाण जात नाही यामध्ये फक्त इलेक्शन आल्या काही राजकारणी मंडळी इलेक्शनच्यासाठी फक्त त्या त्या पाड्यात किंवा वाड्यात आदिवासी भागामध्ये फिरतायत मी आता मी ह्या ह्या निमित्तानं मी तर आदिवासी भागातलाच आहे परंतु आज मी आता आठ दिवस माझा जो दौरा चाललेला आहे तिथं ना राहण्याला घर ना राहण्यात खायला पोटभर आणणं ना रोजगार योजना आणि ह्या यासाठी आणि विशेषतः विशेषतः दर्न, जे आज माझ्या आंबेगाव तालुक्यामध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये खेड तालुक्यामध्ये जी मोठी मोठी धरणे आहेत या धर धरणाचे धरणाचे जे धरणग्रस्त लोक आहेत यांना पूर्व भागामध्ये पाणी पाणी जाता येते पण यांना विस्थापित केलेले त्यांचे जे प्रश्न आहेत अतिशय भयानक प्रश्न आहेत ते त्यांना त्यासाठी ज्या त्या धरणा धरणामध्ये जो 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 ॲक्ट आहे त्या ॲक्टमध्ये एक त्यांना नोकऱ्या देणं हे बंधनकारक आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे जर धरण ते ज्यांना जमिनी संपादन केले असतील तर त्या घरामधली दोन मुलं नोकरीला लावली पाहिजेत आणि दोन हजार सदुसष्ट नंतर दर, ते पुनर्वसन संपादन केलेले आहे तर त्यामध्ये एक नोकरी एकाला नोकरी देणं बंधनकारक आहे तसाच प्रश्न यांच्या घरांचा या आहे यांचा स्टेटस आहे जे धरणग्रस्त जे स्टेटस त्यांचं कुठेही वर पूर्व भागात जरी गेलं तर त्यांना आज जो स्टेटस आहे ट्रायबलचा जो स्टेटस आहे हा स्टेटस त्यांचा कुठेही पुरवठा झालं तिथे जो कायम राहायला पाहिजे असे कायद्यात तरतूद आहे आणि त्या माध्यम असे बरेच प्रश्न धरणग्रस्ताचे आहेत आणि मी स्वतः वकील असल्यामुळं स्वतः मी हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असल्यामुळं मी स्वतः येते आठ ते दहा या प्रकरणी धरणग्रस्तासाठी रेट रेट दाखलण्या करण्याची मी प्रक्रिया स्वतः स्वखर्चाने मी करत आहे हे सामाजिकी बांधिलकी म्हणून करत आहे आणि ह्या माध्यमातून हा फक्त धरंग्रस्तच झाला काल परवा मी काही कातकरी न आदिवासीमध्ये महाराष्ट्रामध्ये मध्ये महाराष्ट्रामध्ये शेहेचाळीस पंचेचाळीस जाती है। जमाती आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी काय योजना आहे आता हे जे सांगितलं आणि आता काय विशेषतः ज्या आज आज आम्हाला अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत सुविधा सुद्धा मिळालेल्या नाहीत हे तर आहे सगळ्यांचे मुद्दे असतात मला असं बोलायचं नाही नाही आदिवासींसाठी मी सांगतो आणि तुमच्याकडं खूप मोठं आव्हान आहे आव्हान आहे बरोबर आहे दिग्गज अगदी दिग्गज लोक आहेत तुम्हाला काय वाटतं तुमच्या त्यांच्या पुढे तुमचं काय निभावं लागणार आहे म्हणजे लोकांचा कसा प्रति प्रतिसाद तुम्हाला असेल अतिशय अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा मला आहे आणि तेच मग मी सांगितलं की ज्या आयुष्यभर मी त्यांच्यासाठी काम केले ज्यांच्या लोकांसाठी आजही मला लोकांचे मी त्यांना ओळखत नाही पण साहेब त्यांचे फोन येतात साहेब माझ्या तुम्ही पुतण्याला कामाला लावलं तुम्ही आमक्याला माझ्या नातेवाईकाला सर्विसला लावलं असे मी त्यांना ओळखत नाही पण त्यांचे मला फोन येतात कारण माझं मी ज्या खुर्चीवर बसलो त्या खुर्चीचा उपयोग ते बाबासाहेबांच्यामुळं मला एक खुर्ची मिळाली आणि त्या खुर्चीचा उपयोग माझ्या रणिला गाजले गांधलेल्या गोरगरिबातून काम करत असं काम करत असं त्यांच्यासाठी मी या खुर्चीचा वापर केलेला आहे आणि यापुढे मी करत राही ॲडव्होकेट म्हणून काम करताना सुद्धा मी गोरगरी गोरगरिबांसाठी अतिशय अल्प फी म्हणजे फक्त जी कागदपत्रासाठी किंवा सरकारी फी आहे ती मी घेतो फी म्हणून आता मी त्यांच्याकडनं काही हे करत नाही आणि त्या माध्यमातून आज